साठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. त्यामुळे सर्व माता भगिनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी तर लाडकी बहीण योजना जी आहे ती आमच्यासाठी केवळ आर्थिक नाही तर ती अनेकांच्या जगण्याचा आधार आहे. लाडकी बहीण योजना अंतर्गत आतापर्यंत एकूण 9 हप्त्यांचे 13,500 रुपये ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, डिसेंबर आणि जानेवारी आणि फेब्रुवारी आणि मार्च असे पैसे मिळालेले आहेत. बघा, बँक खात्यात जमा झालेले आहेत. आता 10वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार याबाबत आपण संपूर्ण चर्चा करणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार? बघा, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यानंतर आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार, सर्वात मोठी अपडेट आहे. तर महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्यात आलेला होता. आता एप्रिल महिन्याचा हप्ता रामनवमीच्या मुहूर्तावर दिला जाण्याची शक्यता आहे. बघा, म्हणजे 6 एप्रिल रोजी श्रीरामनवमी आहे, त्यामुळे 5 एप्रिल ते 15 एप्रिल दरम्यान या पात्र महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तसेच बघा ताईंना पुढे की लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. सातत्याने बघा विरोधकांकडून टीका होत होते की बोलण्यात येत होते की यावर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा पुनर्विचार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. लाडक्या बहिणींसाठी दिलेल्या भक्कम पाठिंब्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी कल्याणकारी राज्याची निर्मिती केली. महिलांच्या सशक्तीकरणासाठी महिलांचे कल्याण आणि विकास हेच राज्य शासनाचे सर्वोच्च प्राधान्य राहील. बघा, तर राज्य शासनाचे प्राधान्य राहील असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर महिलांचं कल्याण आणि सशक्तीकरण, महिलांना सक्षम बनवण्यासाठी हे राज्य शासनाचं महत्त्वाचं पाऊल असणार आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये मिळणार नाही की नाही, आजी तटकरे मॅडम काय म्हटलेले आहेत याबाबत मोठी अपडेट आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपयांबाबत आदिती तटकरे मॅडम म्हटल्या की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा निर्णय योग्य वेळी घेऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे. सर्वात मोठी लाडक्या बहिणींना अर्थसंकल्पात 2100 रुपयाची घोषणा न केल्याने महिलांमध्ये नाराजी आहे. यांच्यासोबतच विरोधकांनाही सरकारला चांगलेच खडेबोल केलेले सुनावलेले आहे. मात्र आता लाडक्या बहिणींना बघा योजनेत लवकरच 2100 रुपये देऊ अशी माहिती त्यांनी महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली होती. बघा, तर ही सर्वात मोठी आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. बघा ताई, तर आता सर्वांना आता चिंताला 2100 रुपये कधी एप्रिलचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे. बघा, मार्च महिना संपल्यानंतर अवघे काही दिवस उरले आणि त्यामुळेच महिलांचे जे महिला जे आहेत त्या महिलांचे लक्ष एप्रिल महिन्याच्या हप्त्याकडे लागलेलं आहे. तर एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार, सर्वांचं लक्ष आता याच्याकडे लागलेलं आहे. आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे की तुम्हाला लवकरच एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंना एकच निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, माता बहिणींपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे वगैरे लागत नाही ताईंना, फक्त तुम्ही सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेबाबत ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, ठीक आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला एवढे हप्ते जमा झाले आहेत, 13,500 रुपयाचे टोटल हप्ते तुम्हाला जमा झालेले आहेत. मार्च महिन्यापासून आपण बघितलं की एप्रिल, मार्च, मे असे तुमचे हप्ते जे टप्प्याटप्प्याने जमा झाले आहेत. 5वा, 6वा हप्ता, 7वा हप्ता, 8वा हप्ता, 9वा हप्ता आणि 10वा हप्ता. आता 10वा हप्त्याची तुम्हाला प्रतीक्षा आहे की तुम्हाला 10वा हप्ता कधी मिळणार. सर्वात मोठी ही गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जास्तीत जास्त या व्हिडिओच्या माध्यमातून मी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो, ठीक आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर जास्तीत जास्त ताईंना एकच आहे की बघा, लाडकी बहीण योजनेबाबत आता KYC करणेसुद्धा तुमचं अतिशय महत्त्वाचं असणार आहे आणि कोणत्याही बहिणींना आम्ही अपात्र करणार नाही असं पण ते आधी तटकरे मॅडम त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही कोणत्याही बहिणींना ताईंना आम्ही अपात्र अजून करणार नाही. बघा, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.